कधी विचार केलाय का, कवडीमोल दरानं विकला जाणारा फणस एका चांगल्या व्यवसायाचं रूप धारण करू शकतो? होय, ही किमया साधली आहे गगनबावडा तालुक्यातील चौधरवाडी गावच्या पोवार कुटुंबियांनी. त्यांची जिद्द, कष्ट आणि दूरदृष्टी सिद्ध करते की दुर्गम खेड्यात राहूनही मोठा व्यवसाय उभा करता येतो. गगनबावडा तालुका डोंगर दऱ्यांनी वेढलेला आणि निसर्ग संपत्तीनं समृद्ध आहे. इथल्या प्रत्येक शेतात, परसात आणि बांधावर फणसाची झाडं विपुल प्रमाणात दिसतात. चौधरवाडीच्या पोवार कुटुंबियांनी नेमकी हीच संधी ओळखली. त्यांनी फणसाच्या गऱ्यांपासून उत्कृष्ट वेफर्स आणि फणस पोळी बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. दोन हजार सोळा साली सुरुवातीला वीस पंचवीस किलो वेफर्स बनवले जात, पण उत्कृष्ट चवीमुळं मागणी दिवसेंदिवस वाढू लागली. आज पोवार कुटुंबीय वर्षाला सुमारे एक टन वेफर्स आणि पन्नास ते साठ किलो फणस पोळी तयार करतात. सध्या वेफर्स एक हजार दोनशे पन्नास प्रति किलो आणि फणस पोळी सातशे रुपये प्रति किलो दरानं कोल्हापूरसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात विकली जाते. विशेष म्हणजे अनेक ग्राहक हे वेफर्स आणि फणस पोळी परदेशातील त्यांच्या नातेवाईकांना पाठवतात. एका किलोमागं जवळपास पाचशे पन्नास ते सहाशे रुपये खर्च येतो आणि हा खर्च वजा जाता जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के नफा शिल्लक राहतो. एकूणच ही केवळ छोट्या व्यवसायाची कहाणी नाही, तर एका जिद्दीची कहाणी आहे, जी सिद्ध करते की छोट्या गोष्टीकडे वेगळ्या नजरेने पाहिल्यास ती लाखोंच्या कमाईचं स्वप्न पूर्ण करू शकते. जर ही कहाणी तुम्हाला प्रेरणादायी वाटत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.